त्यांच्याबरोबर मुलगा म्हणून त्यांच्यामध्ये सामील व्हा, त्यांच्याशी गप्पा मारा, फार मोठा आधार असतो. त्या उगाच नाही आले. शेवटचा स्टेप, आता याच्याशिवाय मला काही गत्यंतर नाही, नसता कुठेतरी जाऊन आत्महत्या करणे, जीव देणे हा त्यांच्याकडे एक पर्याय असतो. आणि अशा वेळेला तुम्ही सांभाळ करताय, त्याबद्दल तुमचं मनापासून आभार मानतो. खऱ्या अर्थानं हे एक चांगलं नेक काम, नेक काम हे तुम्ही करताय. जम जमलेलं सगळं बांधवांना सांगा, हे चित्र पहा आणि विचार करा की आपल्या घरात आपण आपल्या ज्येष्ठांचा तो आदर करतोय का? नसतात मुलासाठी झिजणारे तुम्ही, उद्या ही वेळ तुमच्यावर येऊ नये, तुमच्या कुटुंबातल्या कोणत्याही सदस्यावर येऊ नये याची काळजी घ्या. मला खरं तर या अशा प्रसंगाला बोलणं सुद्धा मला उचित वाटत नाही, परंतु निश्चित सांगेल की तुम्हाला कोणतीही मदत लागली या अशा कामासाठी संजय शिरसाट हा नेहमी तत्पर असतो. कधी कधी सांगा तुम्ही त्या कामासाठी आम्ही कधी मागं पुढे पाहत नाही. मला उत्सव साजरे करण्यापेक्षा एखाद्याच्या दुःखामध्ये जाऊन त्याचा सहभाग किंवा त्याला सहकार्य करण्यामध्ये आनंद आहे. आयुष्यभर मी तो जपलेला आहे, आजही तो जपतो. म्हणूनच मी कधी इकडं मला माहित नाही कोणी मंत्री कधी आले असतील नसतील, पण वृद्धाश्रमाच्या कार्यक्रम त्यासाठी मी मुद्दाम आलो. मला त्या लोकांना पाहायचं होतं, त्या लोकांपासून मला शिकायचं होतं आणि येणाऱ्या पिढीला सुद्धा ते सांगायचं होतं, हे जे आपण हे सर्व याच्यामध्ये कुठं आहोत स्वतःला शोधा. आणि म्हणून तुमचं मी मनापासून अभिनंदन करतो, तुम्हाला आभार मानतो. तुम्ही केलेली ही सेवा निश्चितच परमेश्वर त्याचा तुम्हाला फळ निश्चित देईल. यापेक्षा मोठं कार्य मला वाटतं जगात दुसरं नाहीये. अंध असतील, अपंग असतील, निराधार असतील, यांना केलेले सहकार्य, दैवाने त्यांना मारलंय, त्यांना सांभाळण्याचं काम तुम्ही करतायत. म्हणून पुन्हा एकदा तुम्हाला मनापासून शुभेच्छा देतो आणि भविष्यामध्ये आमच्या सारख्याकडून कुठेही काही सहकार्य लागलं तर निश्चितच तुमच्या पाठीशी आम्ही उभं राहू. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.